दोन हजार पंचवीस हे वर्ष आता संपत आले आणि वर्षाअखेरीस ज्या चित्रपटाची गेले अनेक दिवस चर्चा सुरू होती तो म्हणजे dhurandhar हा प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. अभिनेता ranveer singh आणि दिग्दर्शक aditya dhar यांचा हा सिनेमा पाच डिसेंबरला रिलीज झालाय. ट्रेलरनंतर सिनेमा ब्लॉकबस्टर होणार असं बरेच जण सांगत होते, तर मागच्या दोन वर्षापासून सिनेमाची बरीच चर्चा रंगली होती. याशिवाय अभिनेता ranveer singh सुद्धा अनेक दिवसानंतर आपल्याला मोठ्या पडद्यावर पाहायला मिळणार आहे. तेव्हा आता सिनेमा खरंच सुपरहिट होतोय का, पाहूयात आजच्या या रिव्ह्यूमधून. तुम्ही जर सिनेमाचा ट्रेलर पाहिला असेल तर चित्रपटाच्या ट्रेलरवरूनच लक्षात येतं की हा सिनेमा एका स्पाय एजंट आणि एका मिशन विषयीचा सिनेमा आहे. तर आणि हे मिशन असतं मिशन dhurandhar, जे पाकिस्तानातल्या निरनिराळ्या ठिकाणी राबवण्यात आलं होतं. आता dhurandharची कथा सुरू होते ती एकोणीसशे नव्याण्णव पासून. जर तुम्हाला आठवत असेल तर कंधार प्लेन हायजॅक ही घटना त्या काळी प्रचंड गाजली होती. अनेक प्रवाशांना दहशतवाद्यांनी बंदी बनवलं होतं आणि त्यामुळेच भारत सरकारने मसूद अझहर, ओमर शेख आणि मुश्ताक अहमद या तीन दहशतवाद्यांची सुटका करण्याची अट मान्य केली होती. तर इथून पुढेच सिनेमाची कथा सुरू होते. गुप्तचर विभागातील अधिकारी अजय सान्याल, जी भूमिका अभिनेता आर माधवन यानं साकारलेली आहे, पहिल्या काही मिनिटातच आपल्याला या पात्राची ओळख होते. दहशतवाद्यांच्या सुटकेला त्यांचा ठाम विरोध असतो, परंतु प्रशासनाचा निर्णय आणि अडथळ्यांपुढे त्यांना काहीही करता येत नाही. पण पुढे परिस्थिती आणखी गंभीर होते आणि परराष्ट्र मंत्री, ज्यांचं व्यक्तिमत्व जसवंत सिंग यांच्याशी मिळतं जुळतं आपल्याला सिनेमात पाहायला मिळतं, पण सिनेमात त्यांचं नाव देवव्रत कपूर असं ठेवण्यात आलेलं आहे. पुढे अजय सान्याल यांच्या प्रस्तावाला ते मंजुरी देतात आणि दोघेही मिळून एक मिशन सुरू करतात आणि हेच असतं मिशन dhurandhar. या मिशन अंतर्गत अशा dhurandhar शस्त्राला म्हणजेच व्यक्तीला पाकिस्तानातील कराची शहरातील ल्यारी या गँगलँडमध्ये उतरवण्यात येतं. भारताहून अफगाणिस्तान आणि बलोचिस्तान मार्गे पाकिस्तानातल्या कराचीत हा भारतीय बहादूर पोहोचतो आणि या शस्त्राचं नाव ठेवण्यात येतं हमजा अली मझारी, म्हणजेच जे पात्र अभिनेता ranveer सिंगने साकारलंय, ज्याचं मूळ नाव असतं जसकिरत सिंग रंगील. उंच, गोरा आणि धिप्पाड, जो अगदी अफगाणी पठाणांप्रमाणे दिसायला असतो. सुरुवातीचा वर्षभर पाकिस्तानात आपला जम बसवण्यासाठी तो खर्च करतो, पण या शस्त्राला ल्यारीतच का पाठवण्यात येतं यामागे सुद्धा एक महत्त्वाचं कारण आहे. आणि हे महत्त्वाचं कारण म्हणजे ल्यारीवर राज्य करणारा कराचीवर सत्ता गाजवतो आणि कराचीवर राज्य करणारा संपूर्ण पाकिस्तानावर. इथूनच सगळ्या गुंडांचे अड्डे, त्यांना पोसणाऱ्या राजकारण्यांचे कारनामे चालतात. मात्र हमजा हे सगळं समजून घेत असतो. हमजा तिथल्या मातीशी स्वतःला अगदी एकरूप करून घेतो.
dhurandhar पाकिस्तानातील गँग, राजकारणी आणि I S I एकमेकांशी हात मिळवणी करून भारताविरुद्ध दहशतवादाचं जाळं कसं उभं करतात याचं संपूर्ण वर्णन आणि चित्रण आपल्याला धुरंधरमध्ये पाहायला मिळतं. संपूर्ण पाकिस्तानातील स्थानिक पंजाबी किंवा उर्दू भाषी ज्यांना आपण म्हणतो आणि दुसरीकडे बलूच समुदाय यांच्यातील तणाव देखील अगदी विस्तृतरित्या दाखवण्यात आलाय. गुंड, राजकारणी आणि I S I यांच्या संगनमतानं भारताविरोधी कारवाया तसेच भारतीय गुप्तचर यंत्रणांनी त्यांचे उधळलेले मनसुबे हे सगळं आपल्याला पुढे सिनेमामध्ये पाहायला मिळतं. आता चित्रपटाच्या दिग्दर्शनाविषयी बोलायचं तर दिग्दर्शन आणि लेखन या दोन्ही गोष्टी aditya dhar यानेच केल्यात. उरी the surgical strike या चित्रपटानंतर सुमारे सहा वर्षांनी आदित्यने पुन्हा एकदा दिग्दर्शनामध्ये पुनरागमन केलंय. आदित्यचा या सिनेमाविषयीचा अभ्यास आपल्याला अगदी खोलवर असल्याचं पाहायला मिळतं. त्याने अगदी चांगलं संशोधन, तयारी आणि त्याची संवेदनशीलता या चित्रपटामध्ये पाळली आहे हे अगदी आपल्याला स्पष्टपणे एका एका सीनमध्ये दिसून येतं. चित्रपटात अनेक पात्र असली तरी प्रत्येक पात्राला त्यानं अगदी बारकाईने दाखवलंय, प्रत्येक पात्र वेल एस्टॅब्लिश केलंय असंच आपल्याला म्हणता येईल. याशिवाय पाकिस्तानमध्ये भारतीय नोटा, भारतीय चलन हे नकली पद्धतीने छापण्याचा मुद्दा देखील त्यानं अगदी प्रभावीपणे सिनेमातून मांडलाय, जो आजवर आपल्याला कोणत्याही सिनेमात इतक्या प्रभावीपणे पाहायला मिळाला नव्हता. मुंबई हल्ल्यांचे पाकिस्तानमध्ये केलेलं सेलिब्रेशन असेल किंवा इतरही सगळ्या घटना असतील यांचा तंतोतंत तपशील आपल्याला सिनेमात पाहायला मिळतो आणि त्यामुळे सिनेमाची पटकथा देखील अतिशय उत्तमरित्या रचल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. याशिवाय आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अनेक ठिकाणी आपल्याला खरे फुटेजेस, रेकॉर्डिंग्स सुद्धा दाखवण्यात आलेले आहेत आणि त्यामुळे भारतीय गुप्तचर यंत्रणांनी त्या काळी दहशतवाद्यांचे फोन टॅप करून मिळवलेले रेकॉर्डिंग्स असतील असा बराच दस्तऐवज आपल्याला सिनेमात पाहायला मिळतो आणि त्यामुळे सिनेमा अगदीच आपल्याला आणखीन जास्त वास्तवदर्शी भासतो. याशिवाय चित्रपटात पाकिस्तानी गुप्तचर यंत्रणा, I S I आणि स्थानिक गुंड संघटनांमधलं साटलोटं तर दाखवण्यात आलंच आहे, मात्र मुंबई हल्ल्याचा आणखीन एक महत्त्वाचा सूत्रधार लष्कर ए तय्यबा याच्याविषयीची चर्चा मात्र सिनेमात आपल्याला कुठेही पाहायला मिळत नाही. त्याचप्रमाणे पाकिस्तानी वंशाचा अमेरिकन दहशतवादी डेव्हिड हेडलीचा सुद्धा उल्लेख का काहीसा आपल्याला सिनेमात ऐकायला मिळतो, मात्र सविस्तर माहिती त्याची सुद्धा दिलेली नाहीये. आता हा चित्रपट आहे, कोणतीही सिरीज नाही, त्यामुळे वेळेची मर्यादा नक्कीच असू शकते, मात्र कमी वेळात आणि कमी काळात सुद्धा बऱ्याच घटना व्यवस्थितरित्या दाखवण्याचा प्रयत्न केलाय. चित्रपटात बऱ्याच ठिकाणी आपल्याला हिंसा आणि अगदी भीषण सीन्स पाहायला मिळतात, त्यामुळे असे सीन्स पाहून तुमच्या अंगावर काटा मात्र नक्कीच येईल. त्यामुळे लेखन आणि दिग्दर्शन अशा दोन्ही गोष्टी आदित्यनं अगदी प्रभावीरित्या मांडल्यात असंच म्हणावं लागेल. चित्रपटात अभिनेता रणवीर सिंगसह संजय दत्त, अक्षय खन्ना, आर माधवन, अर्जुन रामपाल, सारा अर्जुन आणि राकेश बेदी यांसारख्या कलाकारांची मोठी फौज पाहायला मिळते.
तर लहान भूमिकांमध्येही आपल्याला बरेच कलाकार चित्रपटाच्या मध्ये दिसतात. तर सगळ्याच कलाकारांनी मोठी मेहनत घेतल्याचं आपल्याला प्रत्येक सीनमध्ये दिसून येतं. तर ranveer singh अनेक दिवसानंतर आपल्याला मोठ्या पडद्यावर दिसतोय आणि त्याने अक्षरशः संपूर्ण चित्रपटात कमाल केली आहे असंच म्हणावं लागेल. त्याचा लुक असेल, त्याची बोलण्याची शैली असेल, ॲक्शन सीन्स असतील, सगळीकडे पुन्हा एकदा तो चमकताना दिसतोय. तब्बल पावणे चार तासांचा हा चित्रपट आहे. तर चित्रपटाच्या शेवटी त्याच्या पुढच्या भागाची देखील घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे गेल्या सतरा वर्षातील सर्वाधिक लांबीचा बॉलिवूड चित्रपट म्हणून देखील dhurandharची आता नोंद झाली आहे. दरम्यान चित्रपटाच्या म्युझिक विषयी बोलायचं तर चित्रपटाच्या रिलीज आधीच सगळी गाणी सोशल मीडियावर ट्रेंड करताना आपल्याला पाहायला मिळत होती आणि त्यामुळे संगीत अतिशय उत्तमरित्या जमून आलंय असंच आपल्याला म्हणता येईल. दरम्यान चित्रपटाची लांबी जरी जास्त असली तरी चित्रपट कुठेही रेंगाळलेला नाहीये. त्यामुळे चित्रपट पाहताना तो आपलं मनोरंजन नक्कीच करतो. चित्रपटात जास्तीत जास्त सीन्स हे पाकिस्तानातलेच आपल्याला पाहायला मिळतात. त्याचवेळी भारतातील हालचाली आणि पाकिस्तानचे कट कशा प्रकारे उधळून लावले होते याचे सीन्स आणखी चित्रपटात असते तर ते पाहायला आणखीनच एंटरटेनिंग नक्कीच वाटले असते असं मला तरी वाटतं. चित्रपटाला सेन्सॉर बोर्डाने ए हे प्रमाणपत्र दिलंय. बरेच हिंसक आणि हादरवणारे सीन्स सिनेमात आहेत, त्यामुळे तुम्ही जर कुटुंबासह हा सिनेमा पाहायला जाणार असाल तर लहान मुलांना अजिबात घेऊन जाऊ नका. याशिवाय मार्च दोन हजार सव्वीसमध्ये सिनेमाचा पुढचा भाग देखील प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तेव्हा मला तरी हा सिनेमा आवडलाय आणि तुम्ही हा सिनेमा पाहिलात का आणि पाहिला असेल तर तुमचं त्याविषयी काय मत आहे, याशिवाय हा रिव्ह्यू तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. मी या सिनेमाला देते चार स्टार्स.